आज आपण रव्याची कुरडई बनवणार आहोत. त्यासाठी दीड किलो बारीक रवा घ्यायचा. रवा चाळणीने चाळून घ्यायचा. चाळलेला रवा एका मोठ्या डब्यात किंवा पातेल्यात घालायचा. रवा भिजत घालताना मोठ्या भांड्याचाच वापर करायचा. आता यामध्ये भरपूर पाणी घालून भिजत घालायचं. चमच्याने सर्व मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून यात गुठळ्या राहणार नाहीत. आणि झाकण ठेवून भिजत ठेवायचं. दुसऱ्या दिवशी रव्यावर वरती आलेलं पाणी काढून घ्यायचं आहे. अगदी अलगद पाणी काढायचं. रवा यायला लागला की पाणी काढायचं बंद करायचं. पाणी काढून झाल्यावर पुन्हा यामध्ये स्वच्छ पाणी घालून चमच्याने सर्व मिक्स करून झाकण ठेवून पुन्हा ठेवून द्यायचं. तिसऱ्या दिवशीसुद्धा रव्याच्या वर आलेलं पाणी काढून घ्यायचं. प्रत्येक सणाला रव्याच्या कुरडईचा जास्तीत जास्त वापर केला जातो, त्यामुळे अशा पद्धतीने केलेल्या रव्याच्या कुरडया वर्षभर चांगल्या राहतात. आणि खाली राहिलेला रव्याचा चीक चमच्याने सर्व हलवून घ्यायचा. नंतर मैद्याच्या चाळणीने चीक गाळून घ्यायचा आहे. चीक गाळून घेताना चमच्याने किंवा हाताने हलवून चीक गाळून घ्यायचा, म्हणजे पटकन गाळला जातो. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर न विसरता सबस्क्राईब करा. अशा प्रकारे तीन दिवस तीन रात्र रवा भिजवायचा आहे. नंतर कुरडई करण्यासाठी आपल्याला हवा तसा चीक तयार होतो. गाळून घेतलेला चीक पुन्हा झाकून ठेवून द्यायचा. चौथ्या दिवशी गाळून घेतलेल्या चिकाच्या वर आलेलं पाणी काढून घ्यायचं आहे. राहिलेला सर्व चीक हलवून घ्यायचा. आता हा निघालेला चीक एका मोठ्या पातेल्याने मोजून घ्यायचा आहे. मोजून घेतल्यामुळे चीक शिजवण्यासाठी पाणी ठेवायला सोपं जातं. तीन दिवसानंतर समजा जर भिजवलेला रव्याचा चीक पातळ निघाला असेल तर जेवढा चीक निघाला आहे तेवढ्याच प्रमाणात पाणी वापरायचं आहे. नाहीतर जर चीक घट्ट निघाला असेल तर चिकाच्या दीडपट पाणी ठेवायचं. मी तयार केलेला रव्याचा चीक थोडा पातळ तयार झाला आहे, त्यामुळं एक पातेलं चीक आहे तर एक पातेलं पाणी ठेवायचं आहे. गॅसवर मोठं पातेलं ठेवून त्यामध्ये मोजून घेतलेलं पाणी घालायचं. गॅसची फ्लेम मीडियमवरच ठेवायची. पाण्याला चांगली उकळी आली की त्यातील अर्धा ग्लास पाणी काढून ठेवायचं. चवीनुसार मीठ घालायचं.
आता यामध्ये सतत हलवत चीक घालत हटून घ्यायचं. उकळलेल्या पाण्यात चीक एकदम ओतायचा नाही. अशा प्रकारे हळूहळू थोडा थोडा चीक घालत सतत हलवत राहायचं आहे. काढून ठेवलेलं अर्धा ग्लास पाणी डब्यात घालून विसळून घालून घ्यायचं. याच्या गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत, म्हणून सतत हलवून यातील गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. सर्व गुठळ्या मोडून झाल्यानंतर मीडियम गॅसवर दहा ते पंधरा मिनिटं चांगली वाफ देऊन घ्यायची. दहा मिनिटांनी झाकण काढून पुन्हा हे थोडं हटून घ्यायचं. पाण्याचा हात लावून दाबून थोडं पुन्हा पाच मिनिटं वाफ देऊन घ्यायची. पाच मिनिटांनी झाकण काढून चीक शिजला आहे की नाही ते चेक करायचं. समजा जर आपल्या हाताला चीक चिकटत नाही म्हणजे चीक चांगला शिजला आहे. गॅस बंद करायचा. आता हे गरम असतानाच चीक सोऱ्यामध्ये घालून कुरडई पाडून घ्यायच्या. खाली प्लॅस्टिकचा कागद अंथरून त्यावरच या कुरडया पाडून घ्यायच्या. सुरुवातीला तुम्ही घरात सावलीमध्ये कुरडया पाडून घेतल्यात तरी चालतात. नंतर ते हळूवारपणे उचलून उन्हात ठेवायचं. सर्व कुरडया एकाच वेळेस पाडून घ्यायच्या आहेत. या कुरडया करताना गव्हाच्या कुरडयासारखा अजिबात घाट घालावा लागत नाही. याला फक्त रवा भिजत घालणे आणि चीक शिजवणे. या कुरडया ओळखतसुद्धा नाहीत रव्याच्या आहेत. अगदी चवीलासुद्धा गव्हाच्या कुरडया सारख्याच लागतात. तयार झालेल्या कुरडया तीन ते चार दिवस कडकडीत उन्हात वाळवून घ्यायच्या.
व्हिडिओ बघून झाल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व न विसरता कमेंट करा.
तयार झाल्या आहेत रव्याच्या कुरडया. तयार केलेल्या कुरडया तुम्ही हवाबंद डब्यात ठेवून त्या वर्षभर वापरू शकता. या कुरडया चवीला अप्रतिम लागतात. तरी तुम्ही अशा पद्धतीने रव्याच्या कुरडया बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडतील.